नमस्कार मंडळी, आपल्या Smart kitchenमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. प्रत्येक आईची तक्रार असते की मुलं हे खात नाहीत, ते खात नाहीत. मुलांना पालेभाज्या तर अजिबात आवडत नाहीत, पण कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्यांना त्या खाऊ घातल्याच पाहिजेत. पालकची भाजी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, पण मुलांना आवडत नाही. इडली, आप्पे, डोसा असे पदार्थ मुले आवडीने खातात. मग म्हटलं चला असा वेगळा पदार्थ करूया ज्यामुळे मुले आवडीच्या पदार्थासोबत नावडीचा पदार्थसुद्धा आवडीने खातील. म्हणून आज मी इथे अगदी 15 मिनिटात टम्म फुगलेली जाळीदार पौष्टिक अशी पालक इडली करणार आहे की जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक जुडी पालक स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. इथं हा पालक आपल्याला असाच कच्चा वापरायचा नाही, तेलामध्ये थोडा परतून घ्यायचा आहे. त्यासोबतच मी इथं 2 हिरव्या मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या, 2-4 आल्याचे तुकडे घेतले आहेत. पालक कट करून घेण्याची काहीच गरज नाही. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून मध्यम गॅसवर हे सर्व साहित्य अगदी 2 मिनिटे चांगले परतून घ्यायचे. पालक जर असाच कच्चा वापरला तर त्या पदार्थाला त्याचा उग्र वास येईल. फक्त पालकचा कच्चेपणा घालवण्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. पालक तेलात परतण्याऐवजी थोडा वाफवून थंड पाण्यात घालून घेतला तरी चालेल. परतून घेतलेले साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घालून फिरवून घ्यायचे आहे. पालकशिवाय इतर भाज्यांपासून सुद्धा तुम्ही वेगवेगळे पदार्थ केले तर मुलं अगदी आवडीने खातील. आता साधारणपणे 1 वाटी ही पालक पेस्ट तयार झाली आहे. कोणताही खाण्याचा रंग न वापरता या हिरव्या पालक पेस्टमुळे आपली इडलीसुद्धा अगदी नैसर्गिक हिरव्या रंगाची होणार आहे. आता आपण इडलीचं मिश्रण तयार करूया. त्यासाठी मी एका बाउलमध्ये 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी दही घातलं आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही ताजंच घ्यायचं आहे. दही कितपत आंबट आहे त्यानुसार त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता पालकची पेस्ट या मिश्रणामध्ये घालायची आहे. त्यासोबतच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी पाणी घालून ते पाणीसुद्धा आपल्याला या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून रवा चांगला भिजण्यासाठी साधारणपणे 15 मिनिटांसाठी हे मिश्रण एका बाजूला झाकून ठेवायचं आहे. आता आपण इडलीसाठी लागणारी चटणी करायला घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आणि अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतली आहे. त्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या मोडून व 4 ते 5 लसूण पाकळ्या घातल्या. आता हे सर्व मिश्रण मिक्सरला एकदा फिरवून भरड करून घ्यायचे आहे. त्यामध्ये आता भरपूर अशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धी वाटी पाणी घालून परत एकदा हे चटणीचं साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथं आपली छान अशी चटणी तयार झाली आहे. ओल्या खोबऱ्याऐवजी ही शेंगदाणे व फुटाण्याच्या डाळीची चटणी एकदा नक्की करून बघा. चपातीसोबत खायला ही चटणी एकदम मस्त लागते. चटणी एका बाउलमध्ये काढून घ्यायची. चटणीला तडका देण्यासाठी मी इथं तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंगपूड, 4-5 कढीपत्त्याची पाने व 2 लाल सुक्या मिरच्या घालायच्या. आता हा तयार झालेला तडका चटणीवर घालून घ्यायचा. इथं आपली इडलीसाठीची खमंग चटणी तयार झाली आहे. इडलीसाठीची पूर्वतयारी म्हणून मी इथे एका इडली पात्रामध्ये पाणी घालून गरम करायला ठेवले आहे. तसेच सर्व इडली प्लेटना तेल लावून ठेवायचे आहे, म्हणजे ऐनवेळी आपली फार गडबड होत नाही. आता 15 मिनिटे झालेली आहेत. आपल्या इडलीसाठीचा रवा चांगला भिजलेला आहे. एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. रव्याने पाणी शोषून घेतल्यामुळे हे मिश्रण घट्ट झाले आहे. आता यामध्ये एकदम पाणी न घालता थोडं थोडं करून पाणी घालायचे आहे. रव्याला हवं तेवढं पाणी शोषून घेतले आहे, त्यामुळे गरजेनुसारच पाणी घालायचे आहे. रवा बारीक आहे की थोडा मोठा आहे यावर पाण्याचे प्रमाण ठरणार आहे. थोडं थोडं घालत मला इथे एकूण 1.5 वाटी पाणी लागले आहे. चमच्यामधून सहज पडेल असं हे मिश्रण तयार करायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सुद्धा मिश्रण थोडं पातळ होतं. मीठ घालून हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी इडली झटपट होण्यासाठी व टम्म फुगण्यासाठी आपण वापरणार असलेला पदार्थ म्हणजे इनोचे एक पॅकेट या मिश्रणामध्ये घालायचे आहे. त्यानंतर इनो ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर 1 चमचा पाणी घालून हे मिश्रण पटपट मिक्स करून घ्यायचे आहे. आता बघा, चमच्याने हलवल तसं हे मिश्रण जास्त फुगत आहे. इनो घातल्यानंतर वेळ वाया न घालवता लगेच हे मिश्रण इडली प्लेट्समध्ये घालून घ्यायचे आहे. कोणत्याही पदार्थात इनो घातल्यानंतर फुगण्याची क्रिया जलद होते, पण थोड्या वेळानंतर इनोची क्रिया मंदावते, म्हणून लगेच पदार्थ करायला घ्यायचा. तयार झालेल्या सर्व इडली प्लेट्स लगेच उकळत्या पाण्यावर ठेवून वरती झाकण ठेवायचे आहे. मध्यम गॅसवर साधारणपणे 8 ते 10 मिनिटात रव्याची इडली तयार होते. 10 मिनिटांनंतर झाकण उघडून सुरीने इडली चेक करायची आहे. सुरीला मिश्रण चिकटले नाही म्हणजे इडली तयार झाली आहे. सर्व इडली प्लेट्स बाहेर काढून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर सर्व इडल्या एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. इडलीचा आकर्षक रंग बघूनच लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण आवडीने ही इडली खाणार. बघा, मस्त टम्म फुगलेली जाळीदार स्पंजासारखी इडली तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा अशी पालक इडली नक्की करून बघा आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर पटकन करा. पुन्हा भेटून नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.